या जिल्ह्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जीवावरती शिवसेनेच्या जीवावरती निवडून आलेले हे परनिताई शिंदे यांच्यासोबत तर बिलकुल म्हणजे बिलकुल युती करणार नाही उद्धव साहेबांचा जी आदेश पळत नाही ते आमच्यासाठी चिल्लर आहे आम्ही कुणालाच खात नाही पण काँग्रेसचे देखील पदाधिकारी परनिती शिंदेच्या या कट कंटाळले ते अहो काँग्रेसचे लोक त्यांना मान्य करण्यात आम्ही कसं काय मान्य करणार आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत अंतर्गत मतभेद चवाठ्यावर आले सोलापूरमध्ये ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला शरद कोळी यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं की कोण प्रणिती शिंदे अशा चिल्लर माणसाला आम्ही ओळखत नाही विधानसभेच्या वेळी उद्धव ठाकरे यांनी दिलेले आदेश प्रणिती शिंदे यांनी पाळले नाहीत त्यामुळे अशा व्यक्तीशी आम्ही कोणताही संबंध ठेवणार नाही शरद कोळी यांनी दावा केला की शिवसेनेचा पाठिंबा नसता तर प्रणिती शिंदे नगरसेवकी झाल्या नसत्या मोहोळ तालुक्यात उद्धव ठाकरे यांना मानणारे सुमारे पन्नास हजार मतदार आहेत आणि त्या मतांमुळेच प्रणिती शिंदे निवडून आल्यात या वक्तव्यामुळे सोलापुरात महाविकास आघाडीतील तणाव उफाळून आला कोण परिणिती शिंदे ते सांगा कारण आम्ही चिल्लर अशा तशा माणसाला ओळखत नाही ज्या माणसाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदेश पाळला नाही आणि त्यांच्या शब्दाला किंमत दिली नाही अशा चिल्लर माणसाला आम्ही विचारत नाही आम्ही त्यांना ओळखतही नाही त्यामुळं माझी आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना विनंती करतो गी जिल्या जिल्या का, पंचा समिती चा, की सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद महापालिका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रणिती शिंदेसोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही कुठल्याही थराला जायला बसलेलो आहे आम्ही आम्ही कुठ कोणतीही किंमत मोजू पण काँग्रेससोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही खास करून या जिल्ह्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जीवावरती शिवसेनेच्या जीवावरती निवडून आलेले हे परनिताई शिंदे यांच्यासोबत तर बिलकुल म्हणजे बिलकुल युती करणार नाही खरं सांगायला झालं तर शिवसेनेची काँग्रेसचे काही पदाधिकारी खूप चांगलं काम करतात खूप चांगले पण परणित शिंदे जर या निवडणुकीचं नेतृत्व करत असेल तर आम्ही अख्ख्या राज्यातली युती तुटली तर हरकत नाही पण सोलापूर जिल्ह्यात आम्ही परणितीसोबत बरोबर युती करणार नाही म्हणजे करणार नाही कारण उद्धव साहेबांनी विधानसभेला स्पष्ट सांगितली होती की परिणीताई शिंदे तुम्ही शिवसेनेच्या जोवर खासदार झाला तुम्ही महाविकास आघाडीचा तुम्ही धर्म पळा पण त्यांनी महाविकास आघाडीचा सा धर्म अक्षरशः चिखलात नेऊन घातला गाळात नेऊन घातला मातीत घातला आणि विरोधकांना जाऊन त्यांनी हात मिळवणी केली त्यांनी त्यांचं राजकारण शिजवण्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचा सा विचार केला नाही म्हणून यावेळेस आता आम्हाला आदल घडले यापुढे अशी चूक करणार नाही काँग्रेससोबत युती करणार नाही म्हणजे करणार नाही आणि जिल्ह्यातल्या कुठल्याही शिवसेनेच्या काही चमच्यागिरी करणाऱ्या काय ढवळाढवळ द्धवल करणाऱ्या स्वतःचं राजकारण शिजवणाऱ्या लोकांनी युती करण्याचा प्रयत्न केला त्यांनाही पक्षविरोधी कारवाई करण्यासाठी समोर जावावं लागेल हे उद्धव साहेबाचा जी आदेश पळत नाही ते आमच्यासाठी चिल्लर आहे आम्ही कुणालाच खात नाही अरे ज्या उद्धव साहेबाच्या जीवावरती निवडून आले अरे त्यांनी नगरसेवक झाली नसते अशी परिस्थिती होती फक्त मोहोळ तालुक्याने त्यांना निवडून दिले ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेने निवडून दिले मोहोळ तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची पंचावन्न ती साठ हजार मत आहेत तिथं नेता असो किंवा नसो फक्त मातोश्रीवर आणि ठाकरे कुटुंबावर प्रेम करणारे शिवसेने आणि त्या शिवसैनिकांनी मतदान केलं म्हणून आज प्रणिती शिंदे तिथं काँग्रेसचे खासदार म्हणून गेले नाहीतर परनिती शिंदे आपण नगरसेवक झाला नसता खरंच सांगतो काँग्रेसचे नेते खूप चांगले आहेत काँग्रेसचे पदाधिकारी खूप चांगलं काम करतात पण काँग्रेसचे देखील पदाधिकारी परिणित शिंदेच्या या कटकारस्थाना कंटाळले ते अहो काँग्रेसचे लोक त्यांना मान्य आम्ही आम्ही काय मान्य करणार करणार काँग्रेस युती नाही आणि खास करून परणीत शिंदे जर ह्या निवडणुक असतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जरी युतीचं काही जर चाललेलं असेल अख्खी युती उधळून टाकू पण काँग्रेस सोबत आणि परनिताई सोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी